हे अस्सलाम वालेकुम यूट्यूब फॅमिली. आज मी घरी आले आणि घरी आल्यावर माझी भावाची लहान चिमणी माझ्या गोदीत आली आणि गोदीत मी तिचं लाड केल्यावर तिला खाली सोडले. खाली सोडल्यावर ती रडू लागली. ती म्हणू लागली, मला गोदीतच घे. आणि हे पहा, माझे भावाचे दोन प्रोडक्ट कसे खेळू लागले. फुगडी, फू बाई फू फुगडी. पहा, तुम्ही खेळलाय का लहानपणी? मी पण खूप खेळलेले आहे लहानपणी, आत्ता पण खेळले मी लहानपणी. आणि आज मी येत होते, येताना मला आहे ना पेरूची गाडी दिसली आणि त्याची तिच्यावर आहे ना खूप सारे पेरू होते आणि इतके छान छान आणि त्यांचा रंग इतका मला आकर्षित करू लागलं होतं. मी गेले आणि वन के जी पेरू घेतले. पेरू घेतल्यावर मी घरी आले, तर घरी आल्यावर मला असं वाटलं की तुम्हाला पेरू चाटची रेसिपी दाखवावी, म्हणून मी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मी पेरू चाटची रेसिपी दाखवण्यासाठी तयार केला. पहा, मी पेरू किती छान आणलेला आहे आणि खूप गोड आहे. आणि ज्यांना तिखट आवड तिखट चटपटी चाट आवडतात ना, ते पहा नक्की माझी रेसिपी, मी पेरू चाट कसं तयार करते म्हणून. सर्वात पहिले पेरूला धुवून घ्यायचं चांगलं. धुतल्यानंतर त्याला कापून घ्या दोन्ही बाजूने आणि नंतर त्याचे दोन भाग करा. पेरूला दोन्ही बाजूने कट केल्यानंतर मी हे ना तिचे दोन भाग केले. आणि पेरू हे ना आपल्या आरोग्यासाठी खूप छान असतं, म्हणजे त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि फायबर असतं आणि आपल्याला डायजेस्टसाठी पण छान असतं. आणि सध्या पेरूचं म्हणजे मौसम चालू आहे, तर जास्तीत जास्त पेरू खाल्ल्याने काही होत नाही. आणि मी हे ना रफली कट केले. तुम्हाला जसं कट करायचं तसं करा, म्हणजे तुम्हाला बारीक कट करायचं तर बारीक पण कट करू शकता. मी रफली कट केले पहा. आणि कट केल्यानंतर मी काय केलं, त्या पेरू सर्व पेरूंचे पीसला एकत्र केलं आणि एका डब्यात घेतलं. एका डब्यात ते पेरूचे पीस टाकल्यानंतर त्याच्यात थोडीशी लाल तिखट टाकली मी, लाल मिर्च टाकली. लाल मिर्च पावडर नंतर मी हे ना थोडासा चाट मसाला टाकला. नंतर मी हे ना थोडासा काळा मीठ टाकलं. आणखीन मी थोडासा चाट मसाला थोडासा चाट मसाला पुन्हा टाकला मी टाकला कारण मला कमी वाटलं म्हणून. आणि हा साधा मीठ टाकलं मी. नंतर हा निंबू टाकला मी. म्हणजे ज्यांना तिखट आवडते ना त्यांनी नक्की करा चटपटी तिखट चाट. आणि थोडीशी साखर पण टाकली. डब्याला ढक्कन लावा आणि चांगलं शेक करा, चांगलं शेक करा. आणि हो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, चाट किती छान झाली, तयार झाली चाट. आणि तुम्हाला चटपटी चाट आवडत असेल पेरूची तर नक्की एकदा घरी करा. आणि माझा भावाचा मुलगा पहा, जास्त मोबाईल बघितल्याने त्याचे डोळे पहा कसं झालं, चिंगचोंग दिसू लागलं तो. मी टेस्ट केली चाट, खूपच स्वादिष्ट होती आणि खूप खूप म्हणजे खूपच चांगली बनली.